Jivlaga भाग एकवीस. मागील भागात आपण पाहिलं की मुक्ता दुसऱ्या कॉलेजमध्ये जाऊन भाषण देते. आता पुढं बघूया. असे दिवस सरत जातात. मुक्ता पहिल्यापेक्षा बरीच बदलून जाते. आता कॉलेजमधील प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेऊ लागते. कसं असतं ना, प्रत्येक वेळी जिंकलंच पाहिजे असं काही नसतं. फक्त सहभागी होऊनही आनंद मिळवता येतो. त्यासाठी मोठमोठे मेडल्स मिळवण्याची काही गरज नसते. त्यामुळे मुक्ता आता प्रत्येक इव्हेंटमध्ये भाग घेऊन आयुष्याचा पुरेपूर आनंद घेत होती. आता तर तिला कॉलेज पण खूप आवडू लागत होतं आणि शिवाय सागरही होताच तिच्यासोबत तिच्या प्रत्येक अडीअडचणीला. त्यामुळे तर आता तिच्या आयुष्यात आनंदच आनंद होता. सकाळ होते. मुक्ता लवकर उठून कॉलेजचं आवरते आणि कॉलेजला निघून जाते. ए हाय फ्रेंड, मुक्ता बोलली. मुक्ता कॉलेजच्या गेटमधून आत म्हणाली. हे hi Mukta, good morning. Aarti म्हणाली. व्हेरी गुड मॉर्निंग, मुक्ता बोलले. आज लवकर आलीस मुक्ता? अश्विनी म्हणाली. हो, आज लवकर आवरलं म्हणून लवकर आले, मुक्ता बोलली. बरं चल वर जाऊन गॅलरीत थांबूया, अश्विनी बोलली. हो चल ना, असे म्हणत सगळ्याजणी गॅलरीत निघून गेल्या. मुक्ता, तू पहिल्यापेक्षा खूपच बदललीस गं, अश्विनी बोलली. म्हणजे? मुक्ता बोलली. म्हणजे तू तूच बघ ना, आधी तू कशी होतीस आणि आता कशी झालीस. कधीतरी कॉलेजला येणारी, अभ्यास पण केला तर केला, नाहीतर नाही केला. आणि तेच आता बघ, कॉलेजमधल्या प्रत्येक इव्हेंटमध्ये भाग घेतेस, कॉलेजला पण रोज येतेस, मन लावून अभ्यास पण करते. ही सगळी कमाल अचानक कशी झाली गं? अश्विनी बोलली. असं समज, मला एक अचानकपणे परीस मिळाला आणि त्याच्या स्पर्शाने माझं आयुष्य बदलून गेलं. त्याच्याच फक्त स्पर्शाने माझं आयुष्य सोन्याहूनही पिवळं झालं, मुक्ता सागरचा चेहरा आठवत म्हणाली होती. कोण आहे गं तो? आम्हाला तर कधी सांगितलंच नाहीस तू, आरती म्हणाली. तसं आता तुम्हाला सांगायला काहीच हरकत नाही, तर सांगते ऐका ना. मी मामाकडं गेले होते तेव्हा माझी ओळख सागरशी झाली आणि मग माझं आयुष्यच बदलून गेलं. तो खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, माझ्या आयुष्यात, मुक्ता बोलली. म्हणजे मुक्ता, तू तू प्रेमात? आरती बोलली. हो, मी प्रेमात पडली आणि माझी डिग्री पूर्ण झाल्यावर आम्ही दोघं लग्न करणार आहोत, मुक्ता बोलली. पळून जाऊन वगैरे तर लग्न करणार नाहीस ना? अश्विनी म्हणाली. आणि हो मुक्ता, पळून जाऊन लग्न करणार असेल तरी आम्हाला बोलव बरं का, आम्ही नक्की येऊ, आरती म्हणाली. नाही, अजिबात नाही. तो खूप वेगळा मुलगा आहे गं. तुम्ही समजताय तसा तर तो अजिबात नाही. म्हणूनच तर मी त्याच्या प्रेमात पडली ना, मुक्ता बोलली. हो, ते तर दिसतच आहे. खरंच प्रेमात माणूस वेडा होतो म्हणतात, पण आज ते तुझ्याकडे बघून खूप वाटतंय मला, अश्विनी म्हणाली. हो, खरंच मला वेड लागलंय सागरच्या प्रेमाचं आणि आता मला त्याच्या आयुष्यभर तसंच राहायचं आहे.
आणि हो, प्रेम म्हणजे फक्त हातात हात घालून फिरणं नव्हे, तर तो एक विश्वास असतो, एक प्रेरणा असते ती काहीतरी करून दाखवायची, एक कमिटमेंट असते आयुष्यभरांची. आणि आमचंही प्रेम असंच असतं, खरं आणि निस्वार्थी प्रेम आहे, मुक्ता बोलली. खरंच मुक्ता, प्रेम इतकं नितळ, निरागस, निस्वार्थी असू शकतं हे आज तुझ्याकडे बघूनच कळतंय, आरती म्हणाली. यावर मुक्ता एक गोड स्माईल देते. बरं चला वर्गात, बेल झाली, सर येतील तेवढ्यात, मुक्ता म्हणाली. सर वर्गात येतात, लेक्चर होतं. मुक्ता व्यवस्थित लक्ष देऊन लेक्चर अटेंड करते. काही वेळातच लेक्चर संपण्याची बेल होतो. तर मुलांनो, आज आपण इथेच थांबूया आणि पुढचा भाग उद्या बघूया, ठीक आहे? आणि हो, तुम्हाला एक सूचना द्यायची होती. आता तुमचं सेमिस्टर बऱ्यापैकी संपत आलेलं आहे, तर आता काही दिवसातच परीक्षेच्या तारखा येतील, तेव्हा तुम्ही आतापासूनच तयारीला लागा. मला तर वाटतं कदाचित उद्याच तुमच्या परीक्षेचा तारखा येतील, तेव्हा तुम्ही तयारच राहा, असे म्हणून सर निघून जातात. पण जाता जाता मात्र सगळ्यांना काळजीत पाडून जातात. तशी सगळीकडे परीक्षेची चर्चा सुरूच असते. कसं होईल, काय होईल काही समजत नसतं. कुणाचा अभ्यास किती झालेला असतो किंवा नाहीच झालेला आहे, कोणता विषय अवघड जातो किंवा कोणता विषय एकदम सोपा जातो, यावर सगळ्या चर्चा रंगू लागतात. मुक्ताला पण या सगळ्यांचं खूप टेन्शन आलेलं असतं. कसं असतं ना, जेव्हा आपला काहीच अभ्यास झालेला नसतो तेव्हा काहीचं टेन्शन असतं, पण जेव्हा आपण पूर्ण तयारी करून जातो तेव्हा आपल्याला जास्त टेन्शन येतं. कारण आपण जेव्हा पूर्ण अभ्यास करतो तेव्हा स्वतःकडूनच आपल्या अपेक्षा वाढलेल्या असतात आणि त्या अपेक्षांचं दडपण मनावर जास्त असतं. कॉलेज सुटतं, मुक्ता घरी पोचते. आज ती थोडी शांत शांतच असते. काय गं, काय झालं मुक्ता? कॉलेजमध्ये काही प्रॉब्लेम झाला का? तुझं तोंड का असं उतरलंय? आई काळजीनं म्हणाली. अगं, आमच्या परीक्षेच्या तारखा येणार आहेत उद्या, त्याचंच टेन्शन आलं आहे मला, मुक्ता बोलली. अगं त्या टेन्शन काय घ्यायचं, आणि तसंही तू तर आता रोज अगदी मन लावून अभ्यास करतेस ना, मग कशाचं टेन्शन घेतीस? आई बोलली. हो आई, पण टेन्शन तर येतच ना, आणि शिवाय मला तुमच्या सगळ्या यापेक्षा अपेक्षा पूर्ण करायच्या आहेत, त्यामुळे याच वर्षी पण थोडं दडपण आलेलं आहे मला, मुक्ता बोलली. अगं बाळा, तू आमचं अजिबात टेन्शन नको घेऊ. तू पुढं शिकतेस आणि तेही मन लावून, हेच आमच्यासाठी खूप आहे. आम्हाला फक्त तू तुझी डिग्री पूर्ण करावीस एवढंच वाटतं आणि बाकी तुझ्यावर आमचा पूर्ण विश्वास आहे. आणि एक काहीही झालं तरी आम्ही तुला काहीही नाही बोलणार, ठीक आहे? आता तर गेलं ना तुझं दडपण? आई बोलली. हो आई, तुझ्याशी बोलून खूप हलकं वाटलं गं. बरं चल, मी माझ्या खोलीत जाते, मुक्ता बोलली. हो जा, आई मुक्ताच्या डोक्यांवरून हात फिरवत म्हणाली.
मुक्ता खोलीत येते. ती बॅग ठेवून बॅगमधला मोबाईल काढतच असते. तेवढ्यातच सागरचा कॉल येतो. सागर बोलला, हाय मुक्ता. मुक्ता बोलली, हॅलो सागर. सागर बोलला, काय गं, काय झालं मुक्ता, आवाज का असा येतोय तुझा? मुक्ता बोलली, अरे उद्या एक्झाम डेट येणार आहे म्हणून. सागर बोलला, अगं पण मग टेन्शन कशाला घेतेस, तुझा तर चालू आहे ना अभ्यास. मुक्ता बोलली, हो आहे, पण तरीही खूप भीती वाटते रे. तुझा खूप विश्वास आहे माझ्यावर आणि तो विश्वास जपू शकेल की नाही असं वाटतं रे मला. सागर बोलला, तू नको टेन्शन घेऊस मुक्ता, तू फक्त मन लावून अभ्यास कर, बाकी मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. मुक्ता बोलली, हो पण कमी मार्क्स पडले तर? सागर बोलला, तर काहीही नाही होणार मुक्ता. हे बघ मुक्ता, तू अजिबात माझं दडपण नको घेऊ, तू फक्त तुझा बेस्ट दे, बाकी जे होईल ते होईल. आणि तुझ्या मार्कांवरून मी तुला अजिबात जज नाही करणार. तू एवढं माझ्यासाठी मन लावून शिकतेस हेच माझ्यासाठी खूप आहे, आणखीन काही नको मला. मुक्ता बोलली, thank you सागर, पण तरीही अजूनही मला भीती वाटते रे. सागर बोलला, हे बघ मुक्ता, तू कुणाचाही काहीही टेन्शन नको घेऊ, शांतपणे अभ्यास कर आणि परीक्षा दे. मुक्ता बोलली, सागर तू आहेस ना रे माझ्याबरोबर? सागर बोलला, हो मुक्ता, मी कायम तुझ्याबरोबरच आहे. I love you so much Mukta. आणि त्या एवढ्याशा मार्कांनी माझ्या प्रेमात काहीच फरक पडणार नाही. मुक्ता बोलली, thanks सागर, तू माझ्या मनावरचं ओझं हलकं केलंस. सागर बोलला, अगं thanks काय मुक्ता, काहीही कधीही कशाची गरज लागली तर मला फक्त एक कॉल कर. मुक्ता बोलली, हो सागर. सागर बोलला, बरं चल ठेवते मी फोन, तू कर अभ्यास, बाय. मुक्ता बोलली, बाय. मुक्ताला सागरशी बोलून खूप छान वाटत होतं. दुसऱ्या दिवशी परीक्षेच्या तारखा येतात, त्याप्रमाणे मुक्ता कसून अभ्यासाला लागते. तशी ती आधीपासूनच अभ्यास करत असते, त्यामुळे तिला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही. काही दिवसातच परीक्षा सुरू होते. मुक्ता सगळे पेपर खूप छान जातात आणि अशाच प्रकारे पाचवं आणि सहावं दोन्हीही सेमिस्टर संपून जातं आणि थोड्या दिवसातच रिझल्ट पण लागतो. आपली मुक्ता चांगली स सत्तर टक्क्यांनी पास होते, त्यामुळे सगळेच खूप खुश होतात आणि सागर तर खूप खुश होतो. आणि याच आनंदाच्या भरात सागर मुक्ताला एक सरप्राईज द्यायचं ठरवत असतो. मुक्ता झाली बाबा एकदाची पास. बघू आता सागर तिला कोणतं सरप्राईज देतो. मुक्ता, तू एक एज्युकेटेड झाले म्हणून मी किती आनंदात होतो. मी तुला सरप्राईज द्यायचं ठरवलेलं होतं गं, पण माझ्या नशिबाने मलाच मोठं सरप्राईज दिलं. काय करू मी मुक्ता, कसं सांगू तुला? I am so sorry Mukta, पण पण मी तुझ्याशी लग्न नाही करू शकत.
मला माहीत आहे हे सगळं ऐकून तुला खूप मोठा धक्का बसलेला असेल. कदाचित परत कधी आयुष्यात तू माझं तोंडही नाही बघणार आणि माफ कर त्याहूनही नाही करणार. पण काय करू मी मुक्ता, आईला वचन देऊन बसलोय ग की मी तिने निवडलेल्या मुलीशीच लग्न करीन म्हणून. माझा नाईलाज होता ग मुक्ता. सर्वांची मिळून मला ब्लॅकमेल केलं ग आणि त्यामुळे मी काहीही करू शकले नाही. कारण तुला तर माहीतच आहे, माझी आई माझा वीक पॉईंट आहे. त्यामुळे या सगळ्यात फसलोय ग मी. काही नाही करता येतंय ग मला. प्लीज मुक्ता, तू मला समजून घेशील ना ग? सांग ना, घेशील ना मला समजून? असे म्हणत सागर रडू लागला. थोड्या वेळाने तो स्वतःहूनच शांत होतो आणि मुक्ताला कॉल करतो. सागर बोलला, हॅलो मुक्ता. मुक्ता, हं, बोल ना सागर. सागर बोलला, ऐक ना मुक्ता, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे ग, आणि तेही लवकरात लवकर. मुक्ता बोलली, काय बोलायचं सागर तुला? अरे मग बोल ना, काय विचार करतोय? सागर बोलला, ऐक ना मुक्ता, मला असं फोनवर नाही बोलता येणार. प्लीज आपण भेटूया, भेटून बोलूया का? मुक्ता बोलली, हो पण कुठं भेटूया? सागर बोलला, असं कर, तू उद्या आंबेगावला ये, तिथूनच भेटूया आपण. मुक्ता बोलली, उद्या लगेच का? सागर बोलला, हो मुक्ता, तुला सांगितलं ना खूप महत्त्वाचं आणि अर्जंट आहे म्हणून. मुक्ता बोलली, तुझं असं बोलणं ऐकून मला खूप टेन्शन येते रे सागर, काय झालं ते सांग ना मला. सागर बोलला, सॉरी मुक्ता, पण मी तुला आता काहीच नाही सांगू शकत. चल बाय, उद्या भेटूया आपण आणि भेटून बोलूया. मुक्ता बोलली, बरं बाय. मुक्ता फोन ठेवते, पण तो असं काय सांगणार आहे म्हणून तिच्या पोटात गोळा येत होता. खूप भीती वाटत होती तिला. काय झालं असेल, काय एवढं महत्त्वाचं बोलायचं असेल, काही प्रॉब्लेम तर नसेल ना, असे एक एक ना एक प्रश्न मुक्ताच्या मनात येत होते. पण आत वाट पाहण्याशिवाय कोणताच तिच्याकडे पर्याय नव्हता. दुसरा दिवस उजाडतो. मुक्ता आज लवकर उठते. खरं तर तिला रात्रभर या सगळ्या विचारांमुळं झोपच लागलेली नव्हती. तशीच ती कशीबशी आवरती आणि आंबेगावला जायला निघते. अखंड प्रवासात पण तिच्या मनात ते सगळं घोळत असतं. शेवटी ती एकदाची आंबेगावला पोचते आणि आधी घरी जाते. घरी जाऊन बॅग वगैरे ठेवून थोडंसं फ्रेश होऊन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो तिचा टेन्शनने भरलेला रडवा चेहरा बदलून मग ती सागरला भेटायला जाते. ती ठरवलेल्या वेळेआधीच डोंगरावर जाऊन सागरची वाट बघत थांबलेली असते. थोड्या वेळातच सागर तिथे येतो. हाय सागर. हाय मुक्ता. सागर कसकुसून हसत म्हणाला, बोल लवकर सागर, कालपासून विचार करून करून डोकं फिरलंय रे माझं. हे बघ मुक्ता, आता मी जे काही सांगणार आहे ते तू शांतपणे ऐकून घे. अजिबात स्वतःला नको त्रास करून घेऊ. असं कोड्यात नको बोलू ना सागर, काय झालं ते स्पष्टपणे सांग ना. तर ऐक मुक्ता, माझ्या आईने माझ्यासाठी मुलगी बघितलेली आहे आणि मी तिच्याशीच लग्न करणार आहे. काय? अरे पण का? आणि असं कसं का करू शकतोस तू? I am sorry Mukta, पण मी माझ्या आईला वचन देऊन बसले ग. मी काही नाही करू शकत. आणि हे सर्व सांगताना तुला काहीच नाही वाटत का रे? खरं सांग सागर, असं एकट्याने निर्णय घेताना तुला एकदाही माझा विचार नाही आला का? आला ना मुक्ता, सर्वात आधी तुझाच मनात विचार आला. पण माझी आई माझा वीक पॉईंट आहे ग, आणि आता मी वचन नाही तोडू शकत. बरं ठीक आहे, मग मी तरी येथे का उभी आहे? जाते मी, बाय. असे म्हणत मुक्ता डोळे पुसत पुसत घरी निघून गेली. मुक्ता घरी पोचते आणि बघते तर हॉलमध्ये कुणीतरी पाहुणे बसलेले असतात. मुक्तासाठी ते एकदम अनोळखी असतात. तशी ती त्यांच्याकडे बघून कशी बशी एक स्माईल देते आणि आतमध्ये निघून जाते. काय मुक्ता, तू इथं बसलीच होय? बरं चल आवर लवकर, ही साडी नेसून तयार हो. मामी मुक्ताच्या हातात साडी देत म्हणाल्या. अहो पण आज काय आहे मामी, आणि मी का साडी नेसायची? मुक्ता म्हणाली. तू आत येताना बघितलंच असतील ना? अगं ते बाहेर जे पाहुणे बसलेत ना, ते तुला बघायला आलेले आहेत. काय? पण का? आणि असं अचानक कसं ठरवलं तुम्ही? अगं ते एवढे समोरून तुला बघायला आलेत, मग नकार कशाला द्यायचा, म्हणून मग आम्ही पण होकार देऊन टाकला. काय तुम्ही होकार पण दिला? अगं म्हणजे फक्त बघण्याचा कार्यक्रमासाठी होकार दिलेला आहे, बाकी काही नाही. फक्त हा बघण्याचा कार्यक्रम तेवढा होऊन जाऊ दे, बाकी आपण तू म्हणशील तसंच करू. पण नक्की ना मामी, परत मी म्हणेल तसंच कराल ना? कबूल आहे ना? हो कबूल आहे. बरं आवर, तयार हो लवकर, असे म्हणून मामी निघून जातात. मुक्ता मस्त अशी अबोली रंगाची साडी नेसून तयार होते. तिच्या अजिबात मूड नसतो, त्यामुळे ते मेकअप वगैरे तर काहीच करत नाही. फक्त गळ्यात तिची ती लहानपणाची साखळी तेवढी असते आणि सागरनं दिलेला हातात ब्रेसलेट, बाकी मेकअप असा काहीच नव्हता केलेला. पण तरीही मुक्ता खूप छान दिसत होती. वाव मुक्ता, साडीत तू किती छान दिसतेस ग, आणि हा कलर कलर तर तुझ्यावर खूप एकदम छान दिसतोय, मामी खोलीत येत म्हणाल्या. यावर मुक्ता फक्त एक कशी बसी स्माईल देते. बरं चल लवकर बाहेर, सगळे वाट बघताय तुझी, असे म्हणत मामी मुक्ताच्या हातात चहाचा ट्रे देत म्हणाल्या आणि तिला बाहेर घेऊन जातात. बाहेर सगळ्यांच्या गप्पा चालू असतात, पण मुक्ता येताना सगळे शांत होतात आणि सगळे मुक्तालाच बघून लागतात.
आज ती दिसतच इतकी सुंदर होती ना, तर बघणारच ना. पण ती मात्र कुणाकडेच नजर वर करून बघत नव्हती, खाली मान घालूनच उभी होती. पण चहा दे असे मामींनी खुणवताच ती सर्वांना चहा देऊ लागते आणि मग चहा देत देत ती त्या बघायला आलेल्या मुलापर्यंत पोचते आणि त्याला चहा देतच असते तोवर तिचा हात लटपटायला लागतो आणि थोडासा चहा मुलाच्या अंगावर सांडतो. आ, काय आहे हे? तो चिडून उठला आणि रागाने पुढं बोलताच होता की तो तिच्याकडे बघतच राहिला. त्याला पुढं काय बोलावं काही सुचेना. तो एकटक फक्त तिच्याकडे बघत राहिला. I am really sorry, ते चुकून. मुक्ता बोलतच होती तर तीही त्याच्याकडे बघत राहिली. काय माहिती, कारण मुक्ताला बघायला आलेला मुलगा दुसरा तिसरा कोणी नसून आपला हिरो सागरच होता. ते दोघं कितीतरी वेळ एकमेकांनाच बघतच राहिले. या सगळ्या प्रकारांमुळं ते दोघेही तेवढेच शॉक असतात जेवढे की आपण. मुक्ता, ए मुक्ता, मामी मुक्ताला हाका मारत असतात, पण ती हाक तिच्यापर्यंत पोचतच नव्हती. म्हणून मग मामी जोरात तिच्या खांद्याला धरून हलवतात. तेव्हा कुठं ती भानावर येते आणि लाजून थोडी बाजूला होते. आणि मग सागर पण लाजून खाली बसतो. एप्रिल फुल. काय मग कसं वाटलं सरप्राईज? प्रवीण घरात येत म्हणाला. म्हणजे हे सगळं प्लॅनिंग माझं होतं, आज एप्रिल फुल आहे ना म्हणून. क्यू हिला डाला ना? प्रवीण हसत म्हणाला. म्हणजे हे सगळं तू केलंस आणि आई तू पण यात सामील होतीस ना? सागर थोडा चिडून म्हणाला. हो रे, अरे पण मी काही नाही केलं, बाकी केलं ते सगळे या प्रवीणने, मला फक्त हे सगळं माहीत होतं एवढंच. सागरची आई म्हणाली. थांब तू प्रवीण, तुला तर मी आज नाही सोडणार, आज तर तू गेलास. असे म्हणत सागर प्रवीणच्या मागे पळू लागला. तसा लगेच प्रवीण बाहेर पडून गेला आणि सागर त्याच्या मागे आणि इकडं तिकडं पळू लागला. पण मुक्ताला तर काय बोलावं काही सुचत नव्हतं. तिला तर अगदी हसू की रडू झालं होतं. अजूनही तिला काय खरं काय खोटं काही समजत नव्हतं. अजूनही ती शॉकमध्येच होती. काय मग तुम्ही आलात की नाही शॉकमधून बाहेर? आणि कसं वाटलं प्रवीणचं एप्रिल फूल? काय मग आवडलं ना? मग वाट कशाची बघताय? पटापट कमेंट करून सांगा. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. आमच्या चॅ नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.